मित्रांनो, उगाच कोण आपल्याला सोडून जातं का हो? उगाच आपल्याला कधीच कोण सोडून जात नाही. आपला मित्र, मैत्रीण, प्रेयसी, बायको, उगाच आपला केस देखील आपल्याला उगाच सोडून जात नाही. काहीतरी आपण काळजी घेण्यामध्ये काय आपल्या चुका असतात, काही निगा राखण्यामध्ये आपण कमी पडत असतो, त्याच्यामुळे आपल्याला आपला केस सोडून जाताना दिसतो. म्हणजे केसाने ट्रॅक्टर, ट्रक ओढण्याचे रेकॉर्ड झालेले आपण बघितलेले आहे. तर आपला केस असा हात फिरवला तर खाली का पडतो? सो हा प्रश्न आपल्याला मित्रांनो पडला पाहिजे. म्हणजे आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून केसाविषयी सर्व काही जाणून घेणार आहे. नमस्कार, मी Dr.Onkar, आपण पाहत आहात Kaay Chalalay. मित्रांनो, समाजात कुठेही वावरत असताना किंवा कुठे सेमिनारला गेलो, लेक्चर द्यायला गेलो तर लोकांचा एक कॉमन प्रश्न असतो, आपल्या समवयीन मुला-मुलींचा किंवा महिला मंडळी असू द्या, यांचा एक प्रश्न सातत्याने विचारला जातो की डॉक्टर साहेब तेल कोणतं लावू, डॉक्टर साहेब केस खूप गळत आहेत, शॅम्पू कुठला वापरू, म्हणजे कोंडा जास्त होत आहे, कुठला प्रकारचा शॅम्पू आम्ही वापरू. मी सर्वांना याच्या माध्यमातून हेच सांगू इच्छितो की केसांना मूळ असतं, केसाला तोंड नसतं. म्हणजे एक्सटर्नल ऍप्लिकेशन करण्यापेक्षा पोटातून न्यूट्रिशन जाणं गरजेचं असतं केसासाठी. आणि काळजीच्या नावाखाली आपण कुणी सांगितलेलं तेल, कुणी सांगितलेलं शॅम्पू, मनाला वाटेल ते उपाय, केसांना काळजीच्या नावाखाली अत्याचार चालू असतात केसांमध्ये मित्रांनो आपल्याकडून. तसं नाही झालं पाहिजे. म्हणजे आपला केस आपल्याला का सोडून जातोय त्याच्यावर प्रॉपर आपण एक अनालिसिस करणं गरजेचं आहे. म्हणजे मी थोडक्यात सांगतो, यथापिंडी तथा ब्रह्मांडी, म्हणजे जे काय सृष्टीत आहे ते सर्व तुमच्या शरीरात आहे. या न्यायानुसार किंवा आयुर्वेदाच्या या उक्तीनुसार शेतकरी जसं आपलं शेत सांभाळतो, म्हणजे शेत शेतातलं पीक सांभाळण्यासाठी त्याला शेतीची किंवा शेतभूमीची मशागत करणं गरजेचं असतं. सेम तसे मित्रांनो, आपला केस म्हणजे ते पीक आहे आणि ही केसभूमी आहे, म्हणजे स्काल्पचा जो रिजन आहे ही केशभूमी आणि त्याच्यावरचा केस, म्हणजे जसं शेतभूमी त्यातलं पीक, तसं केशभूमी तसा केस. म्हणजे आपण केसाला ऑइलिंग करतो, म्हणजे शेतकरी त्याच्या शेताला पाणी देत असतो मित्रांनो, तर ते पाणी पाटाने देत असतो, काही ठिबकने देतात. म्हणजे काही लोक इतकं तेल लावतात प्रचंड, म्हणजे रात्री झोपायच्या वेळेस की त्या तेलानी अजीर्ण होतं केसांना, म्हणजे केसांना ते खूप जास्त किंवा दलदल निर्माण होते आणि केस सोडून जातो. काही लोक केसाला तेलच लावत नाहीत, चार चार पाच पाच दिवस केस न लावल्यामुळे ते, म्हणजे मित्रांनो मला सांगा की शेतकऱ्यांनी जर शेताला पाणी द्यायचं ठरवलं तर तो पाटाने पाणी दिलं तर त्याचं रान कधीतरी वाहून जातं, तसंच केस आपल्याला सोडून जातो. कमी पाणी पडलं तर ते जमिनीतलं जे पीक आहे ते करपतं. तसंच आपल्या केसांच्या बाबतीत आहे. म्हणजे ठिबक सिंचनने पाणी द्यायची पद्धत का आली, तसंच सेम आपल्या हातावर तेल घेऊन आपण फिंगरच्या किंवा आपल्या बोटाच्या टोकावर घेऊन केसाच्या मुळाशी जर रुजवलं तर ते केस आपल्या तर ते तेल आपल्या केसाच्या मुळाशी चांगलं रुजतं. त्याचप्रमाणे मित्रांनो डॅन्ड्रफ झाला म्हणजे के शेतात जर तण झालं तर त्याचे तणनाशक मारलं जातं. म्हणजे तणनाशक मारताना शेतकरी कधीच त्या तणनाशकाचा डब्बा असा घेतो आणि असं होतो असं कधीच होत नाही. एक बॅलर केलेला असतो पूर्ण, त्या बॅलरमध्ये पाणी आणि ते तणनाशकची एवढी डब्बी डायल्यूट केली जाते पूर्ण, आणि मग ते पूर्ण कितीतरी एकर शेताला फवारलं जातं किंवा ड्रीपद्वारे सोडलं जातं. अगदी तसंच आहे, आपण शॅम्पू करताना मित्रांनो वरून अशी एक पुडी सोडणं डोक्यावर, त्याच जागी पडणं हे अत्यंत चुकीचं आहे. म्हणजे ते केमिकल डायरेक्ट हार्म करतं केसाला. आधी आपण एक जगभर पाण्यामध्ये ते डायल्यूट केलं पाहिजे पूर्ण, आणि ते डायल्यूट केलेलं पूर्ण केसांच्या मुळाशी लावलं पाहिजे किंवा अप्लाय केलं पाहिजे, तर मग तो डॅन्ड्रफ व्यवस्थित निघून जाणार आहे. आणि त्याचबरोबर शेतकरी शेताला कसं नांगरतो सेम तसंच आपण कोंब केला पाहिजे. म्हणजे कोंब करण्याची तर प्रथा किंवा फॅशन बंदच पडली आजकाल. असं केलं मुलांमध्ये तर होऊन जातं, पण ती पद्धत चुकीची आहे. कोंब करण्यामागं पण काय कारण आहे, शेत नांगरल्यावर कसा त्याचा पोत सुधारतो तसंच सेम शे केसामध्ये जर कंगवा फिरवला तर केसाच्या स्काल्प रिजनच्या ज्या काही रक्तवाहिन्या आहेत त्यातून ब्लड सप्लाय चांगला होतो आणि केसाला न्यूट्रिशन पोचतं. म्हणजे केसाला न्यूट्रिशन हे रक्तातनच पोचत असतं. म्हणजे पोटातून आपण जे खाईल, म्हणजे खाणं पिणं राहणं वागणं चुकल्याशिवाय कोणताही आजार होत नाही. एखाद्या वेळेस आपण जात असताना बघतो फळबागा वगैरे अशा झाकलेल्या असतात, म्हणजे व्हाईट पेपरने वगैरे, तर ते झाकणं म्हणजे काय, तर वादळ आलं तर त्या वाऱ्याचा त्याला त्रास नाही व्हावा. तसंच सेम आहे, आपण कुठेही गाडीवर किंवा बाईकवर जात असताना जे काय विंड एक्सपोजर किंवा सनचा एक्सपोजर आपल्या केसावर होतो ना, त्याचा व्यायाम आपल्या केसाला होत असतो. त्यामुळं टोपी घालणं ह्या ज्या गोष्टी त्या पाळल्या पाहिजेत. म्हणजे आपल्याकडनं होणाऱ्या ज्या चुका टाळल्या गेल्या की केसांची वाढ चांगली होते. म्हणजे तेल लावणं, तेल लावल्याने नारळाचंच तेल का लावलं जातं की नारळाचंच किंवा कोकोनट ऑइलच का लावलं जातं केसाला, तर कोकोनटचा तुम्ही आकार बघा, कोकोनट ट्री किती उंच असतं, तसंच कोकोनट ट्रीचं किंवा कोकोनट ऑइल केसाला लावल्याने केस लांबलचक होतो, केसाची मुळं घट्ट होतात. एरंडेल एरंडेल तेल कधी कोण केसाला लावताना पाहिलंय का तुम्ही? नाही. तर त्याचं कारणच ते. म्हणजे प्रत्येक गोष्टीला केसाला तेल लावल्याने फायदे आहेत. म्हणजे केस लांबलचक होतो, केसाची मुळं घट्ट होतात, कपालास्थी मजबूत होतात, इंद्रिय प्रसन्न होतात, तोंडाची त्वचा सुरकुत्या जातात. हे फायदे तेल लावल्याचे. केश कर्तनाचे सुद्धा फायदे सांगितलेत ग्रंथात. म्हणजे केस किती दिवसांनी कापावे, केसाचे डोक्याचे केस आणि दाढीचे केस नियमित कापल्यानंतर काय फायदे होतात, तर इंद्रियांची शक्ती वाढती, प्रसन्न आणि ओजस्वी दिसतो तरुण. ह्या ज्या गोष्टी आहेत मित्रांनो, ह्या गोष्टी बारकाईने बघितल्या गेल्या पाहिजेत. आणि ओव्हरऑल जर किंवा इन जनरल जर बोलायचं झालं तर आहारातल्या काय बिघडलेल्या गोष्टी आहेत, म्हणजे वरून मीठ, म्हणजे मीठ जर एवढं मिठाचं प्रमाण वाढलेलं आहे आपल्या आहारामध्ये, म्हणजे सोबत कुठं हॉटेलला वगैरे गेल्यावर बघितलं तर शेजारी लोक असं कांदा काढून त्याच्यावर मीठ टाकून त्याच्यावर लिंबू पिळून या गोष्टी चाललेल्या असतात. म्हणजे काही काही तर असं लिंबू तोंडात पिळणं, म्हणजे लिंबू म्हणजे साक्षात सायट्रिक ऍसिड आहे, पित्त येते.
म्हणजे ऍसिड म्हणजे पित्त. शरीरात पित्त हे नॉर्मल असतं. आपल्या शरीरात नॉर्मल असेल तर ते अन्न पचनाचं काम करत असतं. जर ते वाढलं तर पित्त हे अग्निमहाभूत प्रधान सांगितलंय. अग्नीची दिशा कशी ज्वाला वरती जाते तसं ती केश मुलांत पित्त जातं. आणि केसाच्या मुळाशी जर उष्णता वाढली, म्हणजे शेतकरी म्हणतो बघा धग वाढले रानात, खूप उष्णता झाली त्यामुळं अं, शेत किंवा शेतातलं पीक करपते. अगदी तसंच अं, केस करपतो किंवा केसाची वाढ खुंटते किंवा केस पांढरा होतो. या ज्या गोष्टी आहेत ना ह्या बारकाईनं बघितल्या पाहिजे. म्हणजे वात वाढला शरीरात, जर तुमच्या वात वाढला तर त्वचा कोरडी पडणार आहे. वाताचा गुण आहे वृक्ष, त्याच्यामुळे जर कोरडी पडली तर डॅन्ड्रफ. आणि डॅन्ड्रफची जी खाज आहे ना, म्हणजे पहिलं आणि सर्वात कॉमनली बघितलं किंवा पाहिल पाहण्यात येणारं कारण म्हणजे डॅन्ड्रफ आहे. डॅन्ड्रफमुळं केसाची मुळं ढिल्ली होतात, म्हणजे इचिंग होतं आणि केसाची मुळं ढिल्ली झाली की केस सोडून जातो आपल्याला. हे पहिलं कारण जास्त पाहण्यात येणारं डॅन्ड्रफ. दुसरं कारण म्हणजे बोरचं पाणी. बोरच्या पाण्यात क्षार असल्यामुळे त्याने केस गळतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आहारातल्या गोष्टी, वरून मीठ, पापड, लोणचं ह्या गोष्टी काय करतात की वात पित्त कफ यांचा इम्बॅलन्स करतात. म्हणजे वायू पित्तम कफश्येती त्रयो दोषा समसता. वात पित्त कफ हे जर शरीरामध्ये समान अवस्थेत असतील तर ते आरोग्य घडवतात आणि यात जर चढउतार झाला तर ते आरोग्य बिघडवतात. त्याच्यामुळं आणि कफ कफ जर जास्त प्रमाणात वाढला शरीरात तर केसांच्या मुळाशी किंवा आपले जे हेअर फॉलिकल येतात ना ते स्टॉप म्हणजे हेअर फॉलिकल बुजले जातात आपण थोडक्यात म्हणतो. त्याच्यामुळे नवीन हेअर येण्याची जी काय प्रक्रिया आहे ती खुंटली जाते. त्यामुळे कफावर काम करणं गरजेचं असतं. आयुर्वेदिक डॉक्टरच्या सल्ल्यानुसार तुमच्या केस गळतीचं कारण काय आहे, म्हणजे तुमचं पचन बिघडलेलं आहे तर केस गळणार आहे. म्हणजे केस हा शरीराचा किंवा आपल्या अस्थि धातूचा उपधातू, शरीराचा अंतिम भाग म्हणून केस सांगितलेला आहे. जेव्हा पूर्ण शरीराचं किंवा वात पित्त कफ या तिन्ही दोषाचं डिस्टर्बन्स झालेला असतो तेव्हा केसात बिघाड येतो. आपल्या शरीरात सात धातू सांगितले आयुर्वेदाप्रमाणे, रस, रक्त, मांस, मेद, अस्थि, मज्जा, शुक्र. रस जर बिघडला तर पोषण होत नाही. रक्त जर कमी झालं तर केसातून न्यूट्रिशन, एच बी कमी असणं हे देखील मोठं कारण आहे केसाला न्यूट्रिशन न मिळण्याचं. एच एच बी कमी जर असला तरी सुद्धा केस गळलेले आपल्याला दिसायला येतात. रस, रक्त, मांस. मांस धातू जर शरीरातला कमी झाला तर जे दृढत्व किंवा जे केसाला स्थैर्य पाहिजे असतं, जी डेन्सिटी नॉर्मल असते केसाची ती कमी होती. मेद धातूचंही तसंच आहे. म्हणजे मेद म्हणजे आजकाल वजन कमी करणं ह्याचं जे फॅड आलेलं आहे, वजन कमी केल्यावर केस सोडून जातो वजन वाढल्यावर, त्याच्यामुळे मेद धातूचा पण इम्पॉर्टंट रोल आहे. रस, रक्त, मांस, मेद, अस्थि. अस्थि म्हणजे हाडांचा एक उपधातू किंवा हाडांचा मलपार्ट म्हणून आपल्या शरीरात केस आणि नखाचं वर्णन आहे. म्हणजे जर अस्थि धातू प्राकृत असेल तर आपल्या केसाचं आणि नखाचं आरोग्य व्यवस्थित राहणार आहे. आणि वाताचा आणि अस्थिचा आश्रय आश्रय संबंध आहे. शरीरात जर वात दोष वाढलेला असेल तर अस्थि कमी होणार आहे. म्हणजे हाडाला पोषण नाही व्यवस्थित मिळालं तर केसाचं पोषण व्यवस्थित होणार नाही. त्याच्यामुळं वात, पित्त, कफ दोष असतील किंवा आपल्या शरीरात झालेला काही डिस्टर्बन्स असेल तो आयुर्वेदिक डॉक्टरच्या सल्ल्याने व्यवस्थित करावा. त्याच्या मागचं कारण काय, केस गळतीच्या मागच्या कारणावर जर काम केलं तर केस आपलं केस गळती तर थांबतेच, परंतु शरीर पहिल्यांदा आतून चांगलं होतं, म्हणजे आपलं आरोग्य मेंटेन होतं आणि मग केस आपोआप बहरतो छान. मित्रांनो, आपण लहान असताना किंवा आम्ही लहान असताना गावाकडे अं, म्हणजे केसावर फुगे, फुगे घ्या फुगे असं लोक यायचे. मध्यंतरी गावी गेलो होतो तर केसावर भांडी, म्हणजे केसांचं महत्व बघा ना, आपण ज्या गोष्टीची निष्काळजी करतो त्या गोष्टींना समाजात किती मोठं महत्व प्राप्त होत आहे. त्याच्यामुळं आपला केस हा जर टिकवायचा असेल तर आपलं आरोग्य पहिल्यांदा टिकवलं पाहिजे. जर आपलं आरोग्य व्यवस्थित टिकलं तर आपला केस व्यवस्थित टिकणारच आहे. पचनाच्या तक्रारी असतील त्याच्यामुळे केस गळत असेल तर त्यावर काम करणं गरजेचं आहे. स्ट्रेसचा एक भाग म्हणजे चिंता केल्याने सुद्धा वात वाढतो. स्ट्रेस हा एकदम महत्वाचा घटक आहे केस गळतीमध्ये. I T फील्डची लोक असतील ज्यांना स्ट्रेसचं काम आहे किंवा टार्गेट ओरिएंटेड कामाचं स्वरूप ज्याचं आहे त्या लोकांमध्ये स्ट्रेस जास्त वाढल्यामुळं पण केस म्हणजे केस गळती आपल्याला पाहावयास मिळत आहे. त्याच्यामुळे स्ट्रेसवर जर काम केलं, स्ट्रेस कमी करणारी औषधं वापरली तर त्याची केस गळती कमी येणार आहे. म्हणजे कारण काय त्याच्यावर काम केलं तर आपला केस आपल्याला सोडून जाणार नाही. थोडक्यात आपल्या केस गळतीचं कारण काय हे एखाद्या आयुर्वेदिक डॉक्टरच्या सल्ल्याने, आपल्या जवळच्या आयुर्वेदिक डॉक्टरच्या सल्ल्याने आपल्या केस गळतीचं कारण काय ते शोधा आणि त्या कारणावर काम करा, औषधं घ्या, व्यवस्थित पथ्य पाळा आणि आपलं सौंदर्य टिकवा. शेवटी ब्युटी हा ब्युटी म्हणजे सौंदर्य, सौंदर्य हा टिकवण्याचा विषय. Beauty has to be maintained. सौंदर्य हे टिकवावंच लागतं, त्यासाठी कष्टच घ्यावे लागतील, त्याची निगाच राखावी लागते. त्याच्यामुळं आपल्या आरोग्याची काळजी घ्या, म्हणजे आपला केस आपल्याला सोडून जाणार नाही. माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार.